महाराज, वास्तविक कुळ म्हटलं की दोन प्रकारची कुळही पडतात बरं का. एक आहे दैवी शक्ती, म्हणजे जी आहे देवाची शक्ती, आणि जिला मान्य करणारे आहे ते आहेत आस्तिक, आणि जे देवाला मानत नाही त्यांना नास्तिक म्हणतात. जे देवाला मानणारे आहेत हे चांगल्या घराण्यातले म्हटलं, एखाद्या मुलीने जर तिचे जर घरामध्ये पाहुणे आले तर तिने पाणी दिलं तर चांगल्या घराण्यातली दिसते, चांगल्या कुळातली मुलगी दिसते. आणि त्याच मुलीने जर पाणी दिलं नाही, आलेल्या अतिथीचा योग्य सत्कार जर केला नाही तर आपण काय म्हणतो, हे काय चांगल्या घराण्यातली मुलगी दिसत, चांगल्या कुळातली दिसत नाही. म्हणजे काय, एक राक्षसी कुळ आहे, एक आहे दैवी कुळ. ह्या दोन कुळामध्ये जो डिफरन्स आहे तो डिफरन्स आपण समजून घेऊया. महाराज, दैवी कुळ म्हणजे देवाला मानणारे, ज्यांच्यामध्ये सत्वगुण अधिक प्रमाणात असतात. वास्तविक प्रत्येक कुणाचं शिरकाई देवी असेल, कुणाची मानाई आहे, कुणाची वाघजाई आहे, कुणाची कोणती, कुणाची चामुंडा देवी आहे, कुणाची आशापुरा आहे, कुणाची कुठली, प्रत्येकाची कुलदेवी वेगळी आहे. प्रत्येकाचं कुलदैव, कुणाचं खंडोबा आहे, कुणाचं मसोबा आहे, कुणाचं भैरवनाथ आहे, प्रत्येकाचं वेगळं आहे. परंतु संपूर्ण महाराष्ट्राची कुलदेवी जर कुठली असेल तर ती आहे आई तुळजाभवानी आहे. आणि ही आई तुळजाभवानी म्हणजे आपली कुलस्वामिनी आहे, संपूर्ण महाराष्ट्राची जी कुलस्वामिनी. आणि या संपूर्ण महाराष्ट्राचा कुलदैवत जर कुठला असेल तर पंढरीश पांडुरंग परमात्मा आहे. आणि म्हणून कुळीचे कुलदैवत उभे आहे या रंगात. पांडुरंग परमात्मा संपूर्ण वारकऱ्यांचं दैवत आहे. आपण ज्या देवीच्या दरबारामध्ये सेवा करत आहोत त्या देवीच्या विषयी जर आपण विचार केला तर श्रीमद भागवत म्हणजे देवी भागवत जे आहे त्या देवी भागवतामध्ये वर्णन आलेलं आहे की आधी कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा पाही, तारा नाही, हे कुठेच काही नव्हतं. त्या तेथे एक ढालगज निर्माण झाली, तिने पहा एवढी ख्याती केली, तिच्यापासून या सृष्टीची निर्मिती आहे. अनेक ग्रंथामध्ये वेगवेगळी वर्णन आले आहेत, परंतु देवी भागवतामध्ये असं वर्णन आलेलं आहे की ब्रह्मा, विष्णू आणि शंकर ह्या तिन्ही देवांची निर्मिती सुद्धा या देवीपासून आहे. कारण की एखादा मनुष्य, एखाद्या व्यक्तीचा जर काही काम करत असताना त्याचे हातपाय चालायचे जर बंद झाले तर आपण काय म्हणतो, याच्या अंगामध्ये काय राहिली नाही? शक्ती राहिली नाही. मग त्याच्या अंगात शक्ती नाही राहिली तर आपण म्हणू शकतो ना शक्त नाही राहिलं तर शक्ती नाही राहिली म्हणतो. एखादा मनुष्य मृत झाला तर त्याच्यामधला आपण आत्मा गेलं म्हणतो का आत्मी गेली म्हणतो? जिथे देवाच्या दरबारामध्ये भेदभाव नाहीये तसं मनुष्याच्या अंगामधून जेव्हा ताकद कमी होते त्यावेळेस आपण म्हणतो शक्ती गेलेली आहे. मनुष्य शक्तीविना अधुरा आहे, तसा हा भगवंत सुद्धा त्या शक्तीविना अर्धवट आहे. कधीही पहा, आपण वृंदावनला गेलो तर त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं मंदिर आहे. पंढरपूरला गेलो तर आपण पांडुरंग परमात्मा पाहतो, परंतु कधी आपण असं पाहिलं का रुक्मिणी पांडुरंग कोणी म्हणतं का? सर्वजण म्हणतात विठ्ठल रुक्मिणी. पण आपण वृंदावनला गेलो तर त्या कृष्णाला राधेश्याम म्हटलं जातं. अयोध्येला जर आपण गेलो तर त्या रामचंद्र प्रभूचा उल्लेख करत असताना सिया राम असं म्हटलं जातं किंवा सीता राम असं म्हटलं जातं. तो परमात्मा त्या शक्तीविना अर्धवट आहे, तो परमात्मा त्या शक्तीशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. तर ही सृष्टी कशी पूर्ण होणार? आणि तिच्यामुळेच ही सृष्टी आहे आणि अशी ती देवी. आणि त्या देवीचं वर्णन करत असताना या ठिकाणी तुकोबाराय कुळीची ही कुळदेवी. परंतु तुम्ही जर विचार जर केला, एखादा व्यक्ती जो वारकरी संप्रदायाचा पाईक आहे, ज्याच्या अंतरंगामध्ये वारकरी संप्रदायाच्या विषयी अनन्य निष्ठा आहे, तो व्यक्ती अशी म्हणू ती व्यक्ती अशी म्हणू शकते की ताई, तुम्ही ज्यांचा अभंग घेऊन या ठिकाणी चिंतन करत आहात ते तर तुकोबाराय आहेत, परंतु ते तुकोबाराय ज्या या अभंगामध्ये कुलदेवीच्या विषयी वर्णन करतात, परंतु ते तुकोबाराय तर पांडुरंग परमात्म्याचे अनन्य भक्त आहेत. आणि असे अनन्य असणारे भक्त एका अभंगामध्ये म्हणतात, पतिव्रताने घे अनेकांची स्तुती किंवा पतिव्रते जैसा आम्हा नारायण तैशा परी, आम्हा नारायण तैशा परी,
आम्हा नारायण तैशा परी, आम्हा नारायण तैशा परी.
पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी. एक पतिव्रता स्त्री, एक पतिव्रता स्त्री आपल्या पती वाचून कुठल्याही परक्या पुरुषाचा विचारही मनात आणू शकत नाही. तसेच पांडुरंग परमात्म्याच्या विषयी त्यांची अनन्य श्रद्धा तुकोबारायांची आहे. मग ते कुळदेवीचं वर्णन कसे काय करू शकतात? तर यासाठी वर्णन आलेलं आहे. जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्म्याच्या ठिकाणी कुळदेवी पाहतात. मग ती कुळदेवी कुठली? तर विठाई किठाई माझे कृष्णाई का नाही? म्हणजे जी ती कुळदेवी आहे, जी तुळजाभवानी आहे, मग ही तर आपण कीर्तन करतोय आई तुळजाभवानी मातेच्या विषयी आणि तुम्ही कुळदेवी सांगताय विठाई किठाई, तर मी तुम्हाला सांगू, हा पांडुरंग परमात्मा जो पंढरपुरामध्ये उभा आहे आणि ही तुळजाभवानी हे दोघं वेगळे नसून एकच आहेत. यासाठी एक प्रमाण आहे, शक्ती रूपे सारंग पाणी पांडुरंग झाला भवानी. पांडुरंग परमात्म्याने या भवानी आईचं स्वरूप धारण केलेलं आहे, म्हणून शक्ती रूपे सारंग पाणी. तो पांडुरंग परमात्मा आणि आई तुळजाभवानी हे वेगळे नसून एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
आणि अशा या विठोबारायाला, पांडुरंग परमात्म्याला जगद्गुरु तुकोबाराय देवीच्या स्वरूपात पाहतात आणि म्हणून म्हणतात की मी जी देवी आहे, मी ज्या देवीला पाहतो ह्या वारकरी संप्रदायाची नाही तर संपूर्ण ज्या पांडुरंग परमात्म्याचे जे भक्त आहेत यांच्या कुळाची देवी जर कोण असेल तर ती पांडुरंग परमात्मा म्हणजे विठाई आहे. कुळीची ही कुळदेवी केली ठावी संतांनी. ही जी कुळदेवी आहे हिचा सोक्षमोक्ष कोणाला नव्हता. त्यावेळी या संतांनी त्या देवीचा ठाव घेतला, म्हणजेच काय घेतला, शोध घेतला की आपली कुळदेवी कोण आहे, आपली देवी कोण आहे, आपलं दैवत कोण आहे. कुळदैवत म्हणजे काय असतं बघा, प्रत्येकाचं आपलं एक वैयक्तिक कुळदैवत असतं. वैयक्तिक म्हणण्यापेक्षा प्रत्येक घरामध्ये एक प्रत्येकाचं दैवत असतं. लोक बाहेर कुठे गेले, जिथे देवाला कुठे जातील तिथून एखादी मूर्ती आणायची, घरामध्ये तिची पूजा करायची, चांगली गोष्ट आहे. परंतु ज्याच्या घरातल्या देव्हाऱ्यामध्ये ज्याच्या घरातल्या देव्हाऱ्यामध्ये त्याचं घरातलं कुलदैवतच जर नसेल तर त्याची पूजा कधीच पूर्ण होत नाही. याच्यासाठी तुम्हाला उदाहरण सांगेल. बघा, आपल्यावरती आपण एखादा पराक्रम केला किंवा एखादं चांगलं कार्य केलं आणि हे चांगलं कार्य केल्यानंतर आपल्याला आपली वाहवा करणारा संपूर्ण समाज गोळा होऊ द्या, आपल्या अख्ख्या तालुक्याने आपल्याला नवाजू द्या, परंतु आपल्या आईवडिलांनी जर आपली पाठ थोपटली नाही तर तुम्ही कितीही मोठा पराक्रम गाजा, तुम्ही आयुष्यामध्ये शून्यच आहात. तसं तुमच्या घरामध्ये कितीही दैवत तुम्ही आणा, पण जर तुमच्या घरात तुमचं कुळदैवत नसेल तर तुम्ही कितीही देव करा, ती सर्व व्यर्थ आहेत. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
परंतु.